रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अतिशय आनंदाची बातमी एक आहे, तुम्ही आजही एक चित्र बघत असाल की आज किती आहेत मलाही माहीत नाही, पण सगळे एक आहेत. म्हणजे आम्ही नेहमीच म्हणतो, आमच्या ह्याच्यामध्ये गेली पंचवीस ते तीस वर्ष आम्ही नेहमी म्हणतो की there is one union divided in different groups. मग कधी पाच ग्रुप, कधी सहा ग्रुप, कधी आठ नऊ झाले होते, पुन्हा कमी कमी होत आले. कामगारांची संख्या कमी होत चालली, पण संघटनांची काय संख्या अजून कमी झालेली नाही. हळूहळू तिकडे पण स्थिरावू आम्ही. तर सांगण्याचं तात्पर्य असं की सर्वजण हे सर्वजण एकत्र येऊन आम्ही काम करतो. मागचा करार पण तुम्ही बघितला असाल दोन हजार एकवीसचा, त्यावेळेस आपली पत्रकार परिषद झाली होती आणि आपण सर्व ब्रीफ दिलं होतं त्यावेळेस. तर त्यावेळेस अशीच परिस्थिती होती आणि आज आपण पुन्हा भेटतोय. तर आज भेटतो तर या कराराच्या माध्यमातून भेटतोय, पण कराराच्या माध्यमातून भेटत असताना आपण थोडासा या उद्योगाचा आढावा घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की आज एक वेतनवाढ करार झाला, हे एक निमित्त झालं आणि त्या निमित्ताने आपण आज एकत्र आलो तीन चार वर्षाने, चार पाच वर्षाने. पण या ठिकाणी हा कारखाना जेव्हा आला, आता चवरकर भाई मगाशी आपले म्हणत होते की कारखाना मुळात आला कसा, त्यांचे वडील इकडे होते त्या कालावधीमध्ये तहसीलदार रोह्याला. पण हा कारखाना आणण्याकरता ज्यांचं मोठं योगदान आहे ते आपले बॅरिस्टर अंतुले साहेब, माजी मुख्यमंत्री, त्यांचा प्रामुख्याने उल्लेख केला पाहिजे की हा कारखाना मुळात या विभागामध्ये आला, इथं आला, आणला आणि आणून तो काय झाला, कार्यान्वित झाला. आणि मग तिथून या कामाला सुरुवात झाली. कारखाना आला, आपोआपच कारखान्यामध्ये कर्मचारी आले. आम्ही मंडळी सगळी जवळजवळ सुरुवातीचे एकोणनव्वदमध्येच नाही का, अठ्ठ्याऐंशीला काही थोडेसे आले, एकोणनव्वदमध्ये मोठ्या प्रमाणात इथं भरती झाली त्यावेळेस. म्हणजे जवळजवळ त्यावेळेस एकोणीसशेच्या आसपास टोटल संख्या होती कामगारांची इथे, कधी आपल्या एकोणनव्वदमध्ये. आणि मग अशा मोठ्या कारखान्यामध्ये पब्लिक सेक्टर असल्यामुळं त्यावेळेस कामगार संघटना स्वाभाविक आहे. आणि मग त्यावेळेस कामगार संघटनांची स्थापना झाली इथे. सुरुवातीला एक आली, नंतर एक आली. सुरुवातीला आमची इंटरनल युनियनच होती, राजाभाऊ कुलकर्णी वगैरे त्यांच्या नेतृत्वाखाली. नंतर लगेचच समीक्षेनेची स्थापना झाली नाईक साहेबांच्या माध्यमातून. एकोणनव्वदलाच लोक सभासद झाले, नव्वदपासून कामाला सुरुवात झाली. ते त्यावेळेपासून आज तक आहेत, म्हणजे आता जवळजवळ छत्तीस सदतीस वर्ष झाली. या कालावधीमध्ये या सर्व संघटनांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न करून मग एकाच्या दोन झाल्या, दोनाच्या तीन झाल्या, पण सर्वजण एकत्र राहिले, वैचारिक मतभेद राहिले. परंतु तुम्ही जसं आता मगाशी म्हणाले आमचे नेरपगार साहेब, काही मंडळींचा काही काही असा वेगवेगळा उल्लेख केला, पण तरी सुद्धा अशी सर्व प्रकारची मंडळी एकत्र असून सुद्धा कधीच त्याच्यामध्ये फारसं काय झालं नाही, म्हणजे वितुष्ट आलं नाही. आणि अशा प्रकारे मग पंच्याण्णव, दोन हजार दोन असे पब्लिक सेक्टर पूर्वीचं होतं, करार झाले आमचे. त्यानंतर दोन हजार दोनमध्ये रिलायन्सनी हा कारखाना ताब्यामध्ये घेतला.
आणि सुरुवातीला असं वाटत होतं दोन हजार दोनला की बाबा आता खाजगी कंपनी आलेले कसं होईल, कामगारांचं भवितव्य कसं राहील. परंतु नंतर त्याचा जो अनुभव घेतला दोन हजार दोन पासून आजपर्यंत, म्हणजे आता पंचवीस आहे, म्हणजे जवळजवळ तेवीस वर्ष झाली. तर ह्या तेवीस वर्षाच्या कालावधीमध्ये देखील या कारखान्यामध्ये संघटनांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि मग त्या रूपाने दोन हजार नऊमध्ये एक वेतनवाढ करार झाला आमचा रिलायन्सच्या कारकिर्दीमधला. दोन हजार पंधरामध्ये दुसरा वेतनवाढ करार झाला, तो रिलायन्समध्येच. दोन हजार एकवीसला जो झाला त्याचा तर आम्ही तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन त्याची संपूर्ण कल्पना दिली काय झालं ते. आणि दोन हजार एकवीस नंतर हा आताचा करार, हा परवा एकवीस मेला या ठिकाणी तो करारावरती सह्या झाल्या. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या याच्यामध्ये जसं दोन हजार एकवीसमध्ये आम्ही तुम्हाला बोलवलं होतं त्यावेळची परिस्थिती तर अतिशय गंभीर होती. म्हणजे संपूर्ण जगामध्ये करोनामुळे महामारी होती, अर्थव्यवस्था विस्कळीत झालेली होती, कारखाने चालणं कठीण झालेलं होतं, लोकांना पगार मिळत नव्हती काही ठिकाणी. पण आपण या ठिकाणी आपला कारखाना व्यवस्थितरित्या चालवून व्यवस्थापनाशी बोलणी करून आपण त्यावेळेस अकरा जानेवारी दोन हजार एकवीसला एक उत्तम असा वेतनवाढ करार केला त्यावेळेचा. आणि तो वेतनवाढ करार म्हणजे आमच्याकडचा आमची जी पूर्वीची I P C L, पूर्वीची I P C एलमध्ये बडोदा, दहेज आणि नागोठाणा असे तीन मुख्य युनिट्स होते. बडोदा आमच्या अगोदरचा आहे सात आठ वर्ष, नंतर नागोठाणा आला. नागोठाण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला सुरुवात झाली, ते चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचे, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचा बडोदा, आणि दहेज नंतर आला त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये. पण सांगण्याचं तात्पर्य असं की रिलायन्सने आम्हाला टेकओव्हर केल्यानंतर आणि त्याच्या अगोदर पब्लिक सेक्टर साधारणपणे दोन हजार दोन म्हणजे सरकारी कंपनीची आमची जी काही व्यवस्था होती ती दोन हजार डिसेंबर दोन हजार सहापर्यंत युनिफॉर्म होती, कॉमन होती सगळ्यांना. आणि रिलायन्स दोन हजार दोनला आली, पण प्रत्यक्ष दोन हजार सातपासून अमलगमेशन झालं आणि पुढं स्वतंत्र सुरुवात झाली. पण या तेवीस वर्षाच्या कालावधीमध्ये नागोठाण्याने जे केलं किंवा इथल्या कामगार संघटनांनी जे काय कार्य केले ते उल्लेखनीय आहे. आज तुम्ही बघाल तर बडोदा आमच्यापेक्षा पाच वर्ष सहा वर्ष पुढे असून आज त्यांचे पगार, त्यांना मिळणाऱ्या फॅसिलिटी आमच्यापेक्षा कमी आहेत. दहेज सारखं युनिट जे आहे ते आमच्यापेक्षा चार पटीने त्यांचं तिकडे काय झालं, एक्सपान्शन झालं दहेजमध्ये. आणि आज त्यांचा जो वेतनवाढ करार आता आमच्या अगोदरच झाला, पण तुलना केली तर नागोठाणा हा दोन हजार पंधरामध्ये, दोन हजार एकवीसमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये पण आम्ही आमचं अस्तित्व काय ठेवलेलं आहे, कायम ठेवलेलं आहे. दोन हजार एकवीसची तुलना जर तुम्ही केली तर कधी कधी आम्ही असं म्हणतो, आता त्यावेळेस तुमची पत्रकार परिषद दिली तेव्हा आम्हाला प्रश्न तुम्ही विचारला होता अगदी दोन दोन तीन तीन वेळा उलट सुलट की पगारवाढ किती झाली, तर त्यावेळची पगारवाढ ही मूळ जी होती ती बारा हजार नऊशे होती सी टी सीमध्ये, पण ती मूळ पगारवाढ असते एकवीसची सांगतो मी. पण त्या व्यतिरिक्त जे काही आम्ही मिळवतो ते दुसरं येतं म्हणजे इतर सुविधा सगळ्या मेडिकलपासून सगळ्या असतात तर आहेतच.
पण कामगारांचा पगार जो वाढतो ना, तो वाढतो दरवर्षी त्यांना मिळणाऱ्या ॲन्युअल इन्क्रीमेंट, त्याचा रेट किती आहे, डी ए त्यांना किती मिळतो व्हॅरिएबल. तर मागच्या कराराचं तुम्हाला जर सांगायचं झालं जर सांगायचं झालं तर म्हणजे तो that is the evidence on record. तो असा आहे की जवळजवळ त्या साडेपाच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला जो डी ए मिळाला तो डी ए आम्हाला आमचं सरासरी बेसिक जे होतं ते मला वाटतं विकास बत्तीस हजार तीनशे शहात्तर सरासरी सरासरी नागोठण्याचं सरासरी बेसिक हे डिसेंबर दोन हजार तेवीसला बत्तीस हजार तीनशे शहात्तर होतं. आणि त्याच्यावरती आम्हाला जो डी ए आलेला होता त्या पाच वर्ष दोन महिन्याच्या कालावधी, मागचा करार पाच वर्ष दोन महिन्याचा होता, तर त्यामध्ये आम्हाला जो डी ए आला होता तो सत्तर टक्के डी ए झाला होता. किती? ॲट the end of पाच वर्ष दोन महिने तो झाला होता सत्तर टक्के. त्याची कॉस्ट किती येते सरासरी? जवळजवळ बावीस हजार सहाशे रुपये डी ए साडेपाच वर्षाच्या कालावधीमध्ये झाला, सॉरी पाच वर्ष दोन महिन्याच्या कालावधीत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की मूळ करार झाला बारा हजार नऊशेचा, त्याच्यामध्ये बावीस हजार सहाशे रुपये काय झाले तर डी एच्या रूपाने मिळाले व्ही डी ए म्हणून. आणि त्याच्यानंतर आमचं ॲन्युअल इन्क्रीमेंट जे आहे ते जवळजवळ चार हजार प्लस एवढं काय झालं चार वर्षामध्ये ॲन्युअल इन्क्रीमेंट आलं. म्हणजे मूळ आमचं पगारवाढ किती झाली पाच चार पाच वर्ष दोन महिन्यामध्ये, तर ती पगारवाढ जवळजवळ सरासरी एकोणचाळीस हजार रुपयाच्या आसपास आहे. आता इथं बसलेल्यापैकी आमचं कोणी म्हणेल अरे मला तेवढी नाही मिळाली, आता ही सरासरी आहे. जे हायर ग्रेडला आहेत त्यांना एकोणचाळीस हजारपेक्षाही जास्त मिळाली, जे लोअर ग्रेडला आहेत त्यांना थोडीशी एकोणचाळीस हजारपेक्षा कमी. पण जर का आपण त्याचा आढावा घेतला मागच्या कराराचा, पाच वर्ष दोन महिन्यामध्ये झालेला करार, तर इथल्या कामगारांना सरासरी एकोणचाळीस हजार प्लस एवढी पाच वर्ष दोन महिन्यात काय मिळाली, वाढ मिळाली. आता हे सगळं रेकॉर्ड असताना दोन हजार पंचवीस मधला जो करार आहे या कराराचं आमच्यासमोर आव्हान होतं की हा करार आणखी त्यापेक्षा काय झाला पाहिजे, उत्तम झाला पाहिजे. आता दुर्दैवाने यावेळेस असं झालं की आम्ही मंडळी जे आहोत, मी स्वतः आमचे दीपक रानवडे, विकास चवरकर, हे आम्ही एकोणनव्वदची त्यावेळची मंडळी आम्ही इथं होतो. जवळजवळ मला वाटतं आमच्या रिटायर्डपर्यंत रिटायरमेंटपर्यंत आम्ही तिघांनी एकमेकांच्या हातात हात घालून या सगळ्यांना बरोबर घेऊन हे कार्य केलं. आणि आज सुद्धा आफ्टर रिटायरमेंट सुद्धा तिघेही सक्रिय आहेत आपापल्या कामगार संघटनेच्या माध्यमातून आणि एकमेकाच्या हातात हात घालून आपण हे सगळं गाडं पुढे नेतोय. आता यावेळेस नेत असताना या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आम्ही पडद्यामागून होतो, मी आहे, दीपकभाई आहे किंवा चवरकर आमचे आहेत, आणि आमची मूळ मंडळी जी आता ह्यावेळची जी बसलेली आहे तिथं सगळेजण हे हे चौदा आमचे प्रतिनिधी प्रेस नोटमध्ये त्यांची नावं येतीलच तुमच्याकडे सगळे. तर ह्या चौदा जणांचं एक आमचं शिष्टमंडळ होतं जे मॅनेजमेंटशी बोलणी करत होतं. आणि चंद्रकांत जसं म्हणाले त्याप्रमाणे डिसेंबर दोन हजार तेवीसला करार ड्यू झाला. मला वाटतं आपली बोलणी सुरू झाली असेल, कारण मध्ये एक मोठा शटडाऊन आला, दोन दोन महिने त्याच्यामध्ये गेले आणि त्यानंतर बोलणी सुरू झाली. साधारणपणे जून दोन हजार चोवीसला सुरू झाली का? जून दोन हजार चोवीसला सुरुवात झाली रीतसर. आणि बघता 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 आपण जवळजवळ डिसेंबरपर्यंत याला अंतिम रूप दिलं. पण इतर काही गोष्टी येतात बऱ्याचशा, किंवा मॅनेजमेंटचे काही एक्सपेक्टेशन्स असतात. जसं आम्हाला काही दिलं जातं तसं मॅनेजमेंटची म्हणण्यापेक्षा कंपनीची काय एक्सपेक्टेशन्स आहेत, उत्पादन, उत्पादकता, इतर काही गोष्टी आहेत, काही आम्हाला पटणाऱ्या आहेत, काही आम्हाला पटणाऱ्या नाही आहेत. आणि याच्यामुळे पुढे आणखी दोन तीन महिने त्याच्यामध्ये गेले आणि शेवटी एकवीस मे दोन हजार पंचवीसला करारावर शिक्कामोर्तब झाला. आता करारावर शिक्कामोर्तब झालं म्हणजे काय, काय झाला हा करार, तर थोडक्यात सांगायचं म्हणजे यावेळीचा करार जो आहे तो मागचा करार हा बारा हजार नऊशे रुपयाचा होता सी टी सीमध्ये, पण यावेळेस आम्हाला ती जी वाढ मिळालेली आहे ती सोळा हजार पाचशे रुपयाची आहे यावेळची. हा करार साडेपाच वर्षाचा आहे. या बा सोळा हजार पाचशेच्या व्यतिरिक्त जी व्हेरिएबल डिअरनेस अलाउन्स आहे आम्हाला A I C P I इंडेक्सनुसार मिळणारा महागाई भत्ता, तो मागच्या वेळची जी आमच्या डी एची स्कीम होती, ज्या डी एच्या स्कीममध्ये आम्हाला सरासरी पाच वर्ष दोन महिन्यामध्ये बावीस हजार सहाशे मिळाले, आज तुम्हाला आम्ही खात्री देतो की यावेळची जी डी एची स्कीम बनवलेली ही निश्चितपणे मागच्या स्कीमपेक्षा चांगली असेल. आणि पाच वर्षानंतर आपण जर का त्याचा आढावा घेतला तर त्यावेळेस डी एच्या रूपाने खूप चांगली रक्कम मिळालेली असेल, एवढं नक्की आहे. म्हणजे अशा प्रकारे हा आताचा करार आहे, सोळा हजार पाचशे डी एची उत्तम स्कीम आणि ॲन्युअल इन्क्रीमेंट जे आहे ते मागच्या वेळेस त्याचा दर टू पॉईंट सेवन पर्सेंट होता, यावेळेस तो टू पॉईंट नाईन पर्सेंट झालेला आहे. मुळातच बेसिक वाढलेलं आहे खूप. मागे आमचं सरासरी बेसिक होतं बत्तीस हजार तीनशे करार संपला तेव्हा, पण करार झाल्यानंतर आता आमचं बेसिक किती झालेलं आहे सरासरी शेहेचाळीस हजार रुपयाच्या चव्वेचाळीस वर्षाच्या चव्वेचाळीस हजार समथिंग आहे, पण त्याच्यात आता एक दोन इन्क्रीमेंट ऍड झाल्यामुळे शेहेचाळीस हजार वरती आजच्या तारखेला आहे.
चव्वेचाळीस सुरुवातीला ना आता सेहेचाळीस.
म्हणजे पगाराच्या रूपाने कसा फरक पडतो तो बघा की इतर कारखान्यांमध्ये आपण जर बघितलं तर जी पगारवाढ मिळते त्यातली पंचवीस तीस टक्के बेसिकमध्ये टाकली जाते, उर्वरित बहुतेक रक्कम कशात टाकतात ते डी ए बी ए मध्ये असं त्याच्यातच लमसम टाकून देतात आणि भत्त्यांमध्ये टाकतात आणि त्या दिवशीच काम संपतं. पण आपल्याकडे असं आहे की जी काय वाढ मिळते त्या वाढीच्या सत्तर पंच्याहत्तर टक्के रक्कम आपण कशात टाकतो, मूळ पगारात टाकतो बेसिकमध्ये, आणि ती बेसिकमध्ये टाकल्यानंतर ठराविक रक्कमच शिल्लक राहते अलाउन्सेसमध्ये. पण करार झाला की तिथून मीटर सुरू होतो, तो मीटर कशाचा सुरू होतो तर दर वर्षाचा ॲन्युअल इन्क्रीमेंट चांगल्या दराने आणि डीएच्या रूपाने मिळणारी रक्कम. आणि यामुळे मागचा करार हा साधारणपणे एकोणचाळीस हजार रुपयावर गेला सरासरी. यावेळचा करार निश्चितपणे त्याचा रेकॉर्ड मोडून काय झालेला असेल, पुढे गेलेला असेल आपण जेव्हा पाच वर्षाने आढावा घेऊ तेव्हा. अशा प्रकारची ही पगारवाढ. त्या व्यतिरिक्त मेडिकल स्कीम आमच्याकडे जी आहे ती अनलिमिटेड आहे. म्हणजे सर्व्हिसमध्ये असताना तिथं काही लिमिट नाही स्वतः आणि डिपेंडंट फॅमिलीला. मग ते कित्येक वेळा कुणाला पन्नास लाख खर्च आलेला आहे एकाच वेळेस, साठ पासष्ट लाखाच्या आसपास पण आपल्याकडनं एका ट्रीटमेंटमध्ये एका एम्प्लॉईचे दिले गेलेले आहेत. म्हणजे असं कुठेही त्याच्यामध्ये हे नाही, म्हणजे कपात नाही आहे. शंभर टक्के मेडिकल सुविधा दिली जाते सर्व्हिसमध्ये असताना. रिटायर्ड झाल्यानंतर पुढची दोन वर्ष सुद्धा त्या स्वतःला आणि पत्नीला अशा प्रकारे साठ वर्षापर्यंतची सुविधा आहे. इतर बऱ्याच गोष्टी आहेत. मग शिक्षण मोफत असेल मुलांना ते चालू आहे, इतर बाबी ज्या आहेत, इतर वेलफेअर फॅसिलिटी आहेत त्या जशाच्या तशा, सुट्ट्या असो किंवा काही असो, म्हणजे कामगारांना सरकारी कंपनीच्या वेळेस ज्या सवलती मिळत होत्या, पी एल तीस दिवस, S L, casual leave, special leave, अमुक तमुक बऱ्याच गोष्टी होत्या. तो मगाशी मी जसं म्हटलं की रिलायन्स आल्यानंतर कदाचित ह्या सवलती बंद होतील की काय असं दोन हजार दोनला वाटत होतं, पण त्या सगळ्या सवलती आजही आपण काय केलेल्या आहेत, जशाच्या तशा इंटेक केलेल्या आहेत. अशा प्रकारे हा छत्तीस वर्षाचा कालावधी जो आहे तो आपण पूर्ण केला आणि आजच्या दिवशी आपण इथं पोचलोय आणि तुमच्या समोर आम्ही आलेलो आहे. तर हे ब्रीफ देण्याकरताच आजची पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली होती. माझ्यासोबत आता आमचे सहकारी दीपक रानवडे आहेत, विकास चवरकर आहेत, हे देखील मनोगत व्यक्त करतील. आणि मला माझी विनंती आपल्या सर्व चौदा पदाधिकारी जे आमच्या मागे बसलेले आहेत, तर कोणत्याही प्रकारची विसंगती होऊ नये म्हणून आपण बोलताना थोडंसं काय ठेवूया, जरा म्हणजे स्पेसिफिक लाईनवरती जाऊया, आलं का लक्षामध्ये?
होणार नाही विसंगती.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, माझं मनोगत पूर्ण करतो.
आता एक आता.